हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. हां, चला आता बघू आपण मी काय बनवते. आयुष म्हणला मला ना खीर खायची आहे. मग आता म्हणलं त्याला खीर बनवावं. तर चला दाखवते तुम्हाला आयुषसाठी खीर कशी बनवते मी. हां बघा, चला आहे बघा, आता ठेवून घेतले मी पातेलं. हां, रवीनाच्या पोराला खीर खायची आहे, तर त्याला हे बघा आता टाकलं दूध, त्याच्यासाठी बनवते बरं का मी. तर बघा आता दूध टाकलेलं आहे मी, चांगलं अर्धा लिटर असेल दूध, तर अर्धा लिटर दूधमधनं टाकलेलं आहे आता मी. आता दाखवते, ह्यात टाकते इलायची मी. इलायची आता इलायची टाकली बरं का. चला आता मस्त दूध उकळलं बरं का, आता छान उकळायला दुधात ह्या का हे टाकले मी. काय हे शेवाई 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 टाकली. हा, फक्त दुधात दुधात बनवायची त्याचं आपलं. आई खीर बनव, आई खीर बनव. मग म्हणलं चल बाबा तुला खीर बनवते. तर ह्या बघा आता मी दूध केलं मस्त अर्धा किलो गरम, त्याच्यात मी थोडीशी इलायची टाकली कुटून, आणि आता मी ह्यात टाकली शेवाई. शेवया टाकल्यात आणि शेवया टाकल्याच्या नंतर आता मी टाकणार ह्याच्यात साखर. हा, तर बघा झाली खीर, साधी सिंपल हो, पोरांना आपलं खीर तयार. दूध नाही पिलं की मग असं द्यायचं. दूध नाही पिणार, दूध नाही पिणार म्हणलं की मग तुला खीर बनवू का बाळा, खीर बनवू का, तर हा हा खीर बनव. मग खीर बनव म्हणलं की हो का असं करायचं आणि द्यायचं. खीरच्या जागेवर खीर पण होती आणि दूध पण देता येतं आहे बाळांना, पोरांना आहे ना. तर हे बघा आता हे रवीनाच्या दोन्ही पोरांना खीर झाली ना तयार. असं असं करायचं. त्यात एखादा अजून एक दोन बिस्किट टाकले असते ना तर अजून त्याचा फ्लेवर मस्त आला असता. पण चला छान आहे हे सुद्धा असं. बघा पोरं पण खुश आणि मम्मी पण खुश त्यांची, आणि आजी म्हणजे मी सुद्धा खुश, आजी पण खुश आहे का नाही. तर चला अजून दाखवते पुढं कशी वाटली खीर. हा, कशी वाटली खीर तयार आहे बघा. हो का आपली खीर मस्त, हां छान तयार झाली खीर हो का. तर असं पोरांना न रडवता आणि पोरांसाठी असं करून द्यायचं. पोरं पण खुश आणि आपण पण खुश आहे का नाही. हां.
तर पोरांना असं वाटतं आमच्या मनासारखं खायला मिळतंय आणि आपल्याला असं वाटतं की चला दूध चाललंय ना पोरांच्या पोटात, मग ते कसं का जाईना. तर हे असं तुम्ही पण करत जावा. चला आता मी हे बघा हे घेतले, आता ह्यात खीर टाकते, घेऊ का मस्तपैकी. असं पोरांना देत जावा. लहान पोरांचं कसं असतं ना, एका का ह्याला केलं ना की अशी जिद लावतात, मग त्यांनी जिद्द लावली की त्यांचे हट्ट आहे ना पूर्ण करायचं आपण पण. असा रडवायचं नाही पोरांना, उन्हात आणायचं. बघा बघा कशी वाटली खीर तुम्हाला, आणि तुम्ही पण सांगा. आणि माशांपासून सावधान, लय माशांचं एलर्जी बरं का. बघा आहे का अशी खीर सगळी बनवत जावा. पोरांना जशी पोरांची इच्छा असेल ना तशी आपण झाकून ठेवायचं बरं का, थोडं का असेना पण झाकून ठेवायचं. चला आता पोरांना देऊ आपण, दोन्ही पोरं खुश करू त्यांना. आता बघा खीर. आयुष खीर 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 तयार, खीर तयार. अरे रे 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 हे रे रे रे, देखा कसं काय आलंय. हो का, हो का, हो का. आजा बाई खीर खाले. हो का कसे बसले सगळे, है का.
अच्छा भाई
ले रवीना.
के मास नाही घेर दिया.
हाय कर दे रवीना.
हाय, या खीर खायला सगळ्याजण.
हाय कर दे.
मिठी मिठी खीर शेवायाची.
हा झिंगाट हाय कर दे, देख न्यू कर दे, बाय कर दे ना, खीर खाऊ का, हाय कर दे ना. चला आता ह्यांचं असं खीर द्यायचं चाललंय. तळण करले ना मुडे हे.
थंडी है.
हाँ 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 भाई ठीक है, या भी हाँ ठीक से या भी.
बालका की बनाओ हुई भी उनका खाना बनाया है, फिर वो दिखाना रही मका ले न्यू बना दो। बालक है ना, चाहे कितना ही जिद कर ले, हाँ माँ मैं खीर खाऊंगा, मका ले तेरी खीर ही बनाई।
ठंडी है, तत्ती है, तत्ती है।
हाँ उस सारे अब दूध भी चला जाए भीतर, नो दूध ना पियो तो नो पी लेंगे।
मीठा भात तो नहीं बनाया था ना?
हाँ ना, खीर सेमी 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 की खीर बनाई है। हाँ
वहाँ कहते सांझ के चावल बच रहे हो।
ना ना वो ना बनाया।
मीठा भात बना दिया।
कुतरा अपना ठीक है। हाँ बालका का पेट भर जाएगा और दूध चला जाएगा, चाना मांगेंगे। ठीक से। आयुष कैसी बन रही है?
इबे खाई कौन ताती है?
आता अजून खाल्ली नाही बरं का, अजून आम्ही गरम आहे. हा हाय म्हणतोय अजून खाल्ली नाही, अजून गरम आहे. तर हे बघा चाललंय त्यांचं खायचं. आणि कशी वाटली खीर ते पण सांगा छानपैकी.
अगो बाया कशी वाटली? अगो बाया कशी वाटली?
चला आता स्वयंपाक करायचा आहे, तुम्हाला स्वयंपाकाचा पण दाखवते व्हिडिओ थोडासा.
अगो बायो कही है.
अगो बाया
आणि अजून आहे ना मी इकडे बसू का असं
अगो बायो, अगो बायो.
असं बसते म्हणजे तुम्हाला पण दिसेल. हां हे बघा
गणी ताती है.
दिसतात का? म्हणजे आहे ना स्वयंपाकाचा पण आहे ना, नाही दिसत वाटतं. खायचं चाललंय खीर त्यांचं, नाही दिसत.
आयुष तत्ती खीर मा हातात चल्या जागा इसका.
हां दिसत आता दिसतंय. तर आहे ना आता आपण आहे ना एक ते स्वयंपाकाचा पण करेल मी स्वयंपाकाचा बघू. मला अजून कॉमेडी व्हिडिओ पण बनवायचेत. चला खीर चाललंय खायचं त्यांचं. असं झटकीपट बनवायचं, पोरांनी मागितलं ना की लगेच तयार.
ना खाऊ
<laughs> हां माझं लय असतं चटकी झटकीपट काम असतं. पोरांना उपाशी नाही ठेवायचं, चांगलं चुंगलं असं करून घालायचं. हे तर आलं की त्यांचं लय मन लागतं. म्हणतात तिकडे आहे ना आपल्या पप्पाला म्हणतात पप्पा मामाकडं जायचं, मामाकडं. त्यांना माहिती आहे मामाकडं आलं की मामाची मम्मी म्हणजे मी करून घालत असते त्यांना चांगलं चांगलं. अजून खीर आहे बरं का ग त्या पातेल्यामध्ये.
यो ना खांदा
हा नाही खात का तू?
बार का ना खात, मीठा ना खाया करता यो
हा बारकं खात नाही, मोठ्यालाच पाहिजे.
गोड.
त्या का ते आयुष खातोय, आयांश नको म्हणतोय. झिंगाट झिंगाटला तिखट द्या माझ्यासारखं किती पण ते खाईल. तर चला आता थोडासा टाकते तुम्हाला हे व्हिडिओ बघायला, अजून पुढचा व्हिडिओ अजून दाखवते तुम्हाला. अजून सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे हो. आता मला 10 वाजल्यात, अजून मला दुसरे अजून व्हिडिओ बनवायच्यात. हां ये काय ते
या खीर खायला सगळेजण. लय गोड गोड बनवली मम्मीनी.
रवीना म्हणते छान बनली का?
हा, एकदम मस्त बनली.
हा, या काय म्हणते, हा दाखव का.
एकदम मस्त बनली, या खायला.
<laughs> या सगळ्यांनी खायला म्हणती मम्मीने छान खीर बनवली आणि सगळी येतं नाही या जेवायला खायला खीर. तर चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जे पण दाखवलं मला हो झालंय, गॅस पुढून उठून आली आहे ना त्याच्यामुळं. तर चला आता सगळंच अजून राहिलेलं आहे, आंघोळ्या पांघोळ्या सगळं राहिलेलं आहे काम. हा पण धुणं भांडी आहे ना, लय कपडे धुतलेत आज, लय कपडे धुतले, मोठे मोठे कपडे, रगीन कांबळण ते हेन ते सगळे कपडे धुवून धावून पोरांसाठी आता नाश्ता बनवला. आता आहे ना मस्त अजून राहिले काम. काम तर पूर्ण दिवसभर चालतच राहणार आहे, कामाचं काही टेन्शन नाही आहे, काम पूर्ण दिवस चालतंय. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच सगळ्यांनी खुश राहा.